विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांची डिमांड होती की आम्हाला तलाठी भरतीसाठी पुस्तकं सजेस्ट करा. तुमचा जो सिलेबस आहे तो एकूण 4 टप्प्यामध्ये विभागले गेलेला आहे. मराठी हा एक विभाग, दुसरा इंग्रजी 50% दोन विषय येतं, त्यानंतर तुमचा तिसरा टप्पा आहे तो गणित बुद्धिमत्तेचा. गणिताला जास्त प्रश्न आहेत बुद्धिमत्तेपेक्षा, तर हा 25 मार्कांचा एक तिसरा सेक्शन आहे. आणि चौथा सेक्शन आहे तो म्हणजे इतिहास आहे, भूगोल आहे, पंचायत राज, समाजसुधारक, राज्यघटना आणि विज्ञान या सर्व विषयांचा तुम्हाला 25 मार्कांसाठी एक सेक्शन आहे. आता यासाठी आपल्याला बुक लिस्ट बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की आम्हाला सांगा बुक लिस्ट. तर बुक लिस्ट तुम्हाला 2 मिनिटात सांगून देतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मराठीसाठी ज्यांना तयारी करायची तर त्या विद्यार्थ्यांना मी एक अगोदर सांगून ठेवतो. आता बरेचसे लोक काय करतात की माझं पुस्तक सांगत नाही, तर त्यांना असं वाटतं की मी त्यांचं कॉम्प्युटर आहे. मी एवढ्या सगळ्या गोष्टी करून ठेवल्या तर तुम्हाला कोण कॉम्प्युटर समजते, माझ्याबरोबर कोणीच नाही, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे मी माझं पुस्तक आहे ना, माझं पुस्तक डायरेक्ट नंबर 1लाच आहे सध्या मार्केटमध्ये. त्याच्यामुळे तुम्हाला मी एक सांगतो, माझं आणि वाळिंबे सरांचा काही दुश्मनी नाही किंवा त्यांचा आणि माझा काही संबंध पण नाही. ते एक महान लेखक होऊन गेले, त्याच्यानंतरचा मी नव्या पिढीतला मी, त्याच्यामुळे मी त्यांचं पुस्तक नेहमीच सांगत असतो हे वापरा. अगोदर माझं पुस्तक वापरायचं, कोणतं, मराठी व्याकरणाच्या शब्दसंग्रहसुद्धा हे सगळंच वापरायचं. त्यानंतर दुसरं वापरा तुम्ही वाळिंबे सरांचं एक पुस्तक. जर तुम्हाला माझं पुस्तक वाचून झाल्यानंतर तुम्हाला खूपच असं वाटलं की आपल्याला आणखीन वाचणं गरजेचं आहे, त्यावेळेस तुम्ही वाळिंबे सरांचं वापरा, नंतर शब्दसंग्रह वापरा. पण माझ्या ह्याच्यात सफिशियंट शब्दसंग्रह आहे, कारण याच्यातला शब्दसंग्रह खूप जास्त आहे. मग तुम्हाला काय वाटेल की बा एवढं शब्द पाठवेल का आपल्या, म्हणून माझ्या पुस्तकातलं सगळं अगोदर करायचं, नंतर मग सरांच्या पुस्तकातलं करायचं. हे झालं मराठीच्या बाबतीमध्ये. माझ्या पुस्तकात तुमची डायरेक्ट पैकीच्या पैकीच मार्कांची तयारी होऊ शकते. आता पुढचा मुद्दा आहे की इंग्रजीला काय वापरायचं. आता इंग्रजीला सुद्धा बरेचसे लोक माझं पुस्तक सांगत नाहीत, कोणाचं पण पुस्तक सांगतात. आता तुम्हाला एक गंमत सांगतो की कोणाचं जरी पुस्तक सांगितलं, आता शेख सरांचं जरी पुस्तक सांगितलं, ते माझे मित्रच येतं, त्यांचं पुस्तक लिहिताना त्यांचे बरेचसे ते प्रकरण मला पाठवतात की बाबा शिंदे सर हे पाहून घ्या. म्हणजे आमच्यामध्ये एकदम सुदृढ कॉम्पिटिशन आहे. म्हणजे मराठीचे जे शिक्षक आहेत किंवा इंग्लिशचे शिक्षक आहेत त्यांचं आम्ही एकदम मैत्रीचं नातं आहे. त्याच्यामुळे कोणाचे पुस्तक वापरा आणि कोणाचं काय करा. पण अगोदर मी या ठिकाणी तुम्हाला का सांगतोय, कारण हे पुस्तक अगोदर जर वापरले नंतर मग तुम्ही दुसरे कोणाचे पण वापरा. तर आता या ठिकाणी पहा, माझं इंग्रजी पुस्तक वापरा, पाल्यान सुरू वापरा, नंतर शेख सरांचं एक पुस्तक वापरा तुम्हाला जर वापरायचं तर. तर एवढे पुस्तकं तुम्ही इथपर्यंत जाल का हा पण प्रश्न आहे. म्हणून माझं पुस्तक अगोदर करा, तुम्हाला नोकरी मिळेल, नंतर तुमची इच्छा असेल तर आणखी एक्स्ट्रासाठी तुम्ही ते वापरू शकता. आणि आणखी एक तुम्हाला आणखी पुस्तक सांगतो, लुसेंट पब्लिकेशनचं इंग्लिश ग्रामरचं पुस्तक वापरा. पण ते एवढा म्हणजे इतके सराव येतं की एका एका ठिकाणी 8-8 700 800 प्रश्न आहेत त्याच्यामध्ये, हे तुम्ही वाचू शकत नाही तेवढं, कारण तुम्हाला कमी याच्यात पास व्हायचं असतं, म्हणजे तुमच्या अपेक्षा असते कमी याच्यात पास व्हा, म्हणून हे पण तुम्ही वापरू शकता. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे अंकगणित आणि बुद्धिमत्ता. अंक आणि गणित आणि बुद्धिमत्ता ह्याच्यामध्ये तर तुम्हाला मी एक काही पुस्तकं सजेस्ट करतो. आमच्या नोट्स येतात, शॉर्टमध्ये केले येतात, त्या आमच्या नोट्स वाचा. ह्या आमच्या कोणत्या The winner आपल्या तलाठी फॅक्टरीच्या त्या नोट्स आपण स्वतंत्र तयार करतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आता ह्या सगळ्या गोष्टी स्वतंत्र पुस्तकात करण्याच्या ऐवजी आम्ही तुमच्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणली, ती म्हणजे तलाठी ठोकळा. हे सगळं त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आम्ही. त्याच्यामुळं तुम्ही काय करा, पहिल्या महिन्यामध्ये तलाठी ठोकळा वाचा, नंतर तुम्हाला विस्तारित स्वरूपात वाचायचं असेल तर हे सगळे पुस्तक वाचा. मग या ठिकाणी तलाठी ठोकळा आमचा जो आहे हा तलाठी ठोकळ्यामध्ये सगळंच काही काही दिलं आहे, सगळंच म्हणजे टोटल दिलं आहे सगळं. मराठी आहे, इंग्रजी आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता, इतिहास, भूगोल, सगळं सगळं दिलं आहे. त्याच्यामुळे ह्या अगोदर करा. माझे मराठी इंग्लिश मोठे पुस्तकं नाही करायची गरज, हेच तुम्ही आधी करा. त्याच्यानंतर मग ढवळे सरांचे पुस्तक वाचा गणित बुद्धिमत्तेसाठी एक्स्ट्रासाठी, आणि त्याच्यानंतर सतीश वशे सरांचे वाचा दोन पुस्तकं, ठीक आहे, गणित बुद्धिमत्तेसाठी. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजेच सामान्य अध्ययन. सामान्य अध्ययनामध्ये आमचा तलाठी ठोकळा जो तुम्हाला 100% करायचाच आहे, याच्यामध्ये तर सगळं आहेच आहे सामान्य अध्ययनामध्ये. त्याच्यामध्ये अंतरकर सरांच्या, पुंगळे सरांच्या सगळ्या नोट्स आहेत, आणि तात्यांचा एक ठोकळा जर तुम्हाला वाटलं तर, आणि कोलते सरांचं सायन्सचं पुस्तक. एवढे करण्याच्या ऐवजी ते आधी वाचून घ्या, कारण ह्या नोट्स त्यांच्यातल्या बऱ्याचशा त्या नोट्स त्या सिमिलर्स आहेत सगळ्यासारख्या. त्याच्यानंतर चालू घडामोडीसाठी तुम्ही देवा जाधवर सरांचं वापरा, सिम्प्लिफाईड वापरा, हे दोन्ही पण पुस्तकं चांगले येतं. हावळे सरांचं सुद्धा वापरू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर ठोकळा आहे पुंगळे सरांचा हा. जर तुम्हाला तात्या आणि पुंगळे सर यांच्यामध्ये कोणताही एक मिळाला तर तुम्ही ते घेऊ शकता, काय अडचण नाही. आणि तलाठी फॅक्टरीचं पुस्तक अगोदर एक महिन्यात तुमचं सगळं सोडून होऊ शकतं, ते तुमचं तुम्ही अगोदर करून घ्यायचं. आता हे झालं तुमचं पुस्तकांच्या बाबतीमध्ये. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे की माझा महाराष्ट्र दौरा आहे, लक्षात ठेवा. मी तलाठी भरतीसाठी विद्यार्थ्यांमध्ये आता बरेचसे दौरे कमी झाले, कारण पूर्वी खूप दौरे करायचे लोक, नंतर पोरांनी झिडकारल्यापासून मग दौरे करत नाही. आता मी पाहूया काय करतायत, साथ देतात का नाही ते. कारण कसं आहे, कोणी उठलं सुटलं का पहिले खूप दौरे करायचं, आणि मग नंतर काय आलं की पोरांना असं वाटलं की हे नुसतेच पानसटपणा करतात, येऊन काही पण बोलतात आणि काही शिकवायच्या नावाने करतात, मोटिवेशन स्वतःचंच महत्त्व सांगतात. त्याच्यामुळं काय आलं की कोण पोरं यायलाच लागले नाही, मग नंतर दौरे कॅन्सल झाले. आता पहिला दौरा माझा आहे, नंतर बघूया तुम्ही का येता का नाही ते, ठीक आहे. माझा दौरा आहे नाशिकला पहिला 29 नोव्हेंबरला शनिवारी 10 वाजता, आणि पुण्याला आहे 30 नोव्हेंबरला परत दुपारी 2 वाजता. आता हे दोन दौरे आहेत माझे, पुणे आणि नाशिक. त्याच्यानंतर मग कोल्हापूर, सातारा, सांगली, त्याच्यानंतर यवतमाळ वगैरे इकडं, रत्नागिरी वगैरे सगळीकडे फिरणार आहे मी. तलाठी भरतीसाठी मी विद्यार्थ्यांच्या काय शंका आहेत वगैरे काय काय ते सगळं तुम्हाला तिथं हे करून देणार आहे. आणि आमच्याकडे टीम आहे पूर्णपणे. ही टीम तुम्ही लक्षात ठेवा की ही टीम काय करते, सकाळी 6:30ला तुमचे क्लास घेतात ऑनलाईन मोफत यूट्यूबवरती. तर 6:30चा अलार्म या ठिकाणी लावून ठेवा, लाईव्ह आहे तुम्ही. आणि विद्यार्थ्यांनी जे आम्हाला आमच्याकडे ॲडमिशन्स घेतलेत ना, त्याबद्दल मी खरोखर विद्यार्थ्यांचं ऋणी आहे. कारण आज मला ह्या क्षेत्रामध्ये 20 वर्ष झालेत, 20 वर्षामध्ये रेकॉर्ड ब्रेक ॲडमिशन तलाट्याचं कुठलंच वातावरण नाही तरी पण झालेलं येतं. माझ्या वाढदिवसात जर तो आकडा जर तुम्ही अजून एक 70 ॲडमिशन्स बाकी येतं, तो आकडा पार करण्यासाठी जर तो आकडा जर पार केला, 70 ॲडमिशन जर झाले माझ्या 22 तारखेपर्यंत, तर मी तुम्हाला एक सांगतो की मी त्या केकवरतीच आकडा देणार आहे माझ्या ॲडमिशनचा किती येतो. ठीक आहे, तर त्याच्याबद्दल मी महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांचे आभार मानतो. आणि सकाळी मी 6:30 वाजता लाईव्ह येतो, तुम्ही पण लाईव्ह यायचं मला पाहण्यासाठी. मला पाहण्यासाठी म्हणजे नुसतं बघत बसायचं नाही, शिकायसाठी यायचं. ठीक आहे, आणि नुसतं इथं 6:30ला वाजता येऊनच हे करायचं नाही, तर अलार्म लावून ठेवा, म्हणजे बरोबर तुम्हाला 6:30 वाजता जाग येईल. ठीक आहे, आता ही टीम आहे आमची पूर्णपणे, ही सिनियर टीम आहे. मी सिनियर पण नाही, ज्युनियर पण नाही, मध्येच आहे मी. तर या ठिकाणी हे जे आहे हे मध्ये यांना पण सांभाळावं लागतं आणि यांना पण सांभाळावं लागतं मला. त्याच्यामुळे हे सिनियर टीम आहे, ज्युनियर टीम आहे. तर यांच्यात जर कधी भांडणं जर झाले तर मला मध्यस्थी करावं लागते. तर हे झाले आमची तलाठ्याची फॅक्टरीची सगळी टीम. तर हे आम्ही गेल्या 8 ते 9 वर्षांपासून एकत्रच आहोत. Talathi Factory हे जे चॅनल आहे हे तुमच्यासाठी तुम्हाला समर्पित आहे विद्यार्थ्यांना. आणि यूट्यूबला एवढा प्रचंड प्रतिसाद, जवळ 20,000च्या आसपास तुमचे सबस्क्रिप्शन झालेत एक साधारणतः 15 ते 20 दिवसामध्ये. आणि ऑन अन ॲव्हरेज तुम्ही 1000 लोकांनी जवळजवळ सबस्क्राईब केलेले चॅनल, याबद्दल मी तुमचे आभार मानतो. आणि ह्या पुस्तकांचा तुम्ही लाभ घेणार आणि आमचा तलाठी ठोकळा लवकरात लवकर तुमच्या भेटीला बॅचमध्ये आम्ही उपलब्ध करून देतोय. तर ही हार्ड कॉपी आपण या ठिकाणी तयार करतोय. तर अर्धा पार्ट त्याचा गेला आहे याला प्रिंटिंगला, तर बाकीचा राहिला आहे तर तुम्हाला एक 7 ते 8 दिवसामध्ये मिळून जाईल. त्याचं ज्यावेळेस पब्लिकेशन आम्ही त्याला पब्लिश करू त्यावेळेस तुम्हाला ते कळेलच की आम्ही पब्लिश करतोय त्याला. तर तलाठी भरतीचं वातावरण येण्याच्या अगोदरच तुमचा 100% सिलेबस संपलेला असेल एवढी तुम्हाला गॅरंटी देतो. नंतर आम्ही रिव्हिजन घेऊ पूर्णपणे. त्याच्यामध्ये आम्ही युनिट टेस्ट पण टाकणार आहेत एक 500. तर मी माझ्या टाकले 33 युनिट टेस्ट, बाकीच्या गणिताच्या काही टाकल्यात, काही नंतर GSच्या काही टाकल्यात. तर तलाठी फॅक्टरीमध्ये आम्ही सगळं हे करतोय. तर तुम्हाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर तुम्ही आमच्याकडे जॉईन व्हा, आमचे चॅनल सबस्क्राईब करा, Instagramला मला फॉलो करा. आणि फॉलो करा म्हणजे काय, मी कधी कधी करमणुकीचे पण रील टाकतो बऱ्याचदा, काय असं मोटिवेशनल पण टाकत असतो. त्याच्यामुळे नुसतं फक्त अभ्यास एक अभ्यासच नाही तर बाकीचे पण असतात, त्याच्यामुळे मला पण फॉलो करा. आणि यूट्यूबला सकाळी 6:30 वाजता लाईव्ह जा आणि 8 वाजता सुद्धा संध्याकाळी लाईव्ह जा, कारण आमचे 2 वेळेस लोकं तुम्हाला प्रिव्हियस क्वेश्चनबरोबर तुमच्या संकल्पना क्लिअर करण्यासाठी तुमच्याकडे लाईव्ह येत असतात. तर ह्या संधीचा फायदा घ्या आणि आम्हाला पण रिस्पॉन्स जर दिला तर आम्हाला पण चांगलं वाटतं की पोरं लाईव्ह येतात. तर मग आणि जर लाईव्ह जर नाही आले तर मग आम्ही शिकवायचं कोणासाठी, हा पण प्रश्न पडतो ना. म्हणून मोठ्या संख्येने लाईव्ह या आणि या पुस्तकांचा तुम्ही वापर करा. धन्यवाद.